आदिवासी कामगार वस्तीत अनोखी दिवाळी. शिवसेनेचे युवा जिल्हा उपप्रमुख चंद्रकांत गवांदे यांनी आपला वाढदिवस आणि दिवाळी सण पिंपळनेर शहरालगतच्या आदिवासी कामगार वस्तीतील नागरिकांसोबत आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केलाय. सामाजिक बांधिलकी जपत गवंदे यांनी या वस्तीतील नागरिकांना सोबत घेऊन जेवणाचे टिफिन वाटून दिवाळी साजरी केली. रोज शेतात कष्ट करणाऱ्या या बांधवांसोबत आपुलकीचे नाते निर्माण व्हावे आणि त्यांना कामावर जाताना चांगली शिदोरी घेऊन जाता यावे या उद्देशाने आपण दरवर्षी हा उपक्रम राबवितो, असे चंद्रकांत गवांदे यांनी सांगितले. त्यांच्या या उपक्रमात मोठ्या संख्येने युवासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. गवांदे यांच्या उपक्रमाने दिवाळीच्या उत्साहाला सामाजिक बांधिलकीची जोड मिळाली, ज्यामुळे ही दिवाळी खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण ठरली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
महाराष्ट्र. मी एक शिवसैनिक. दरवर्षीप्रमाणे मी माझ्या वाढदिवसाला वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. या वर्षी देखील दिवाळीनिमित्त व वाढदिवसानिमित्त एक आमच्या जवळच आदिवासी वस्ती आहे, त्या आदिवासी वस्तीमध्ये मी एक छोटासा उपक्रम केलेला आहे. प्रत्येक घरामध्ये एक छोटासा टिफिन डबा, 3 ताली स्टीलचा टिफिन डबा देण्यात आलेला आहे. कारण की गोरगरीब मजुरांसाठी तो डबा त्यांना मजुरीला जाताना कामात येईल बुवा असं. दिवाळीनिमित्त, वाढदिवसानिमित्त आपण भेट दिलेली.
उपक्रम करून
दरवर्षी मी असे छोटे छोटे सामाजिक उपक्रम करत असतो आणि तो कार्यक्रम या वर्षी देखील वाढदिवसानिमित्त आपण केलेला आहे.